नमस्कार, स्वागत आहे आपलं Sampurn Dharmik या यूट्यूब चॅनलमध्ये. आपल्या प्रत्येकाची कुठल्या ना कुठल्या देवावर निस्सीम भक्ती असते, श्रद्धा असते. आपण त्या देवतेची दररोज मनोभावे पूजा अर्चा करतो आणि साधना करतो. कधी कधी ही साधना फलासही येते. तेव्हा देवता आपल्या घरात येऊन वास करू लागतात. ही देवता जेव्हा प्रसन्न होते म्हणजे आपल्या वास्तूमध्ये, आपल्या घरामध्ये वास करू लागते. अर्थातच हा वास अदृश्य स्वरूपाचा असतो. ती देवता आपल्याला दिसू शकत नाही, मात्र या देवतेकडून काही संकेत आपल्याला प्राप्त होतात. असे सात संकेत आज आपण जाणून घेणार आहोत. जर तुम्हाला पहाटे म्हणजेच ब्रह्ममुहूर्तावर शरीरामध्ये कंपन जाणवत असतील, शरीर जर सूक्ष्मरित्या थरथरत असेल तर हा सर्वात मोठा संकेत आहे की आपल्या घरामध्ये, आपल्या वास्तूमध्ये देवी देवतांचा वास निर्माण झालेला आहे. ते आपल्या वास्तूमध्ये वास्तव्य करत आहेत आणि त्यांच्या कृपेने सर्व काही चांगलं, शुभ आणि मंगलच होणार आहे. अशाच प्रकारची कंपनं ही संध्याकाळी म्हणजेच सूर्यास्त समयी सुद्धा जाणवतात. दोन वेळा आहेत, ब्रह्ममुहूर्त आणि दुसरी वेळ म्हणजे सायंकाळी जेव्हा सूर्य मावळू लागतो. या दोन वेळेला शरीरामध्ये कंपनं जाणवत असतात. देवी देवतांच्या आपल्या घरातील वास्तव्याचा अनेकदा आपल्याला घरामध्ये भविष्यामध्ये घडणाऱ्या घटनांची जाणीव होते. आता ही गोष्ट नक्की घडणारच आहे, आता असं होणार आहे असा अंदाज अनेक जणांना येऊ लागतो आणि हा अंदाज खरासुद्धा ठरतो. तुमच्याही बाबतीत भविष्यातील घटनांचा अंदाज वर्तवता येत असेल, देवी कृपेने तुम्हाला ही दैवी शक्ती प्रदान केलेली आहे. अजून फार एक मोठा संकेत तो म्हणजे कुटुंबावर, आपल्या घरावर कितीही मोठे संकट येऊ दे, अगदी कोणतीही विपत्ती येऊ द्या, अशा संकटसमयी जर तुमची तुमच्या देवतेवरची श्रद्धा ढळत नसेल, ज्या देवावर विश्वास ठेवतात तो विश्वास जर कमी होत नसेल तर हा सुद्धा एक मोठा संकेत असतो की ही बुद्धी तुम्हाला त्या देवाने दिली आहे. ज्या देवाचा वास तुमच्या घरामध्ये होतो आहे, आपल्या कुटुंबात जे सदस्य असतील, जे लोक असतील, त्यांच्यातील भांडणे संपून जर प्रेम वाढीस लागलं असेल, घरातील प्रत्येक सदस्य एकमेकांशी प्रेम भावनेने जर वागत असेल तर हा सुद्धा संकेत असतो की देवी देवता आपल्या घरात वास करत आहेत. अनेक जणांना स्वप्नामध्ये लहानशा मुलीचं वारंवार दर्शन होतं. एक छोटीशी सुंदर अशी मुलगी, जणू काही प्रत्यक्ष महालक्ष्मी, माता लक्ष्मी अशी छोटी मुलगी दिसते, निरागस मुलगी दिसते. या मुलीचं वारंवार स्वप्नामध्ये दर्शन होणं म्हणजे हा संकेत देखील देवी देवतांची कृपा तुमच्यावरती होत आहे असा असतो.
आपल्या घरामध्ये एक प्रकारचा विशिष्ट असा सुगंध निर्माण होणे, फुले वगैरे नाहीये किंवा फुले आहेत पण तितकीशी सुगंधित नाही, तरीसुद्धा एक प्रकारचा मनमोहक, मनाला मोहून टाकणारा सुगंध तुमच्या घरामध्ये, तुमच्या घराच्या आसपास जाणवत असेल तर हा सुद्धा संकेत असतो. देवी देवतांचे आपल्या घरातील वास्तव्याचा आणखी एक शेवटचा संकेत तो म्हणजे आपल्या स्वयंपाकघरामध्ये गृहलक्ष्मी म्हणजे घरातील स्त्री जे काही बनवेल, काहीही बनवू द्या, जर ते स्वादिष्ट बनत असेल, चविष्ट चवदार बनत असेल तर माता अन्नपूर्णा प्रसन्न आहे असे समजून जा आणि घरामध्ये देवी देवतांचा नक्कीच वास आहे असे समजा. अशा वेळी उतू नका, मातू नका आणि या देवी देवतांना अजून कसं प्रसन्न करता येईल, त्यांची कृपा कशी प्राप्त करता येईल यासाठी सद्वर्तन करा, दान धर्म करा, पूजापाठ करा आणि आपला धर्म, आपली संस्कृती कधीही विसरू नका. धन्यवाद. मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Sampurn Dharmik या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.